नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील किनवट व तसेच मुखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 4 सप्टेंबर 2024. तर मित्रांनो, आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4425 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 4555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4555 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.